Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, D.Ed आणि B.Ed झालेल्या विद्यार्थ्यांकरिता मी एक 5-6 दिवसापूर्वी एक व्हिडिओ बनवलेला होता की आनंदाची बातमी आहे. त्यावरती शासनाचं हे जरी कंत्राटीचं धोरण जरी असलं, ही बाब शोकांतिकाची आहे, ही चांगली बाब नाही आहे, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. तरी पण काही जणांनी कमेंट पण सुद्धा दिले आहेत विद्यार्थी मित्रांनो. पण हे लक्षात घ्यायचं आहे की हा जो व्हिडिओ बनवतोय आपण, हा व्हिडिओ त्याच माध्यमातून विद्यार्थ्यांना B.Ed आणि D.Ed विद्यार्थ्यांकरिता काही विद्यार्थ्यांचे कमेंट पण आले आहेत की सर जाहिरात कधी येणार आहे, फॉर्म कुठे भरायचा आहे, कधी नेऊन द्यायचा आहे, या सर्व बाबी या आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. नंतर पुण्या जिल्ह्याचं पत्र आलेलं आहे किंवा परिपत्रक आलेलं आहे, डेट कितीपर्यंत आहे. नंतर अजून 2 जिल्ह्यांचे परिपत्रक आलेले आहेत, ते आपल्यापर्यंत पोहोचलेले नाही आहे, त्या जिल्ह्यांची नावे पण मी तुम्हाला सांगणार आहे. परिपत्रक अर्ज कसा आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. आणि आपल्या Teligram चॅनलला आपण जॉईन पण व्हायचे आहे, ज्यावर आपल्याला हे परिपत्रक सुद्धा मी टाकणार आहे विद्यार्थी मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला मिळेल. महत्वाचा मुद्दा असा आहे, आणि प्रथमतः आपण जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. पहिल्यांदा जर माझ्या चॅनलला बघत असाल तर सबस्क्राईब करा विद्यार्थी मित्रांनो. D.Ed आणि B.Ed जे झालेले विद्यार्थी आहे यांच्याकडे जरी परमनंट नोकरी नसली पण सध्या अभ्यास जर करत असेल तरी 20,000ची नोकरी साधी नाही आहे. पण त्यांचा पोटापाण्याचा प्रश्न आणि त्यांचं वय वाढत आहे, या दृष्टीनं काही ना का होता पण विद्यार्थ्यांना काही ना काही थोडं तरी त्यांना जॉब मिळावं या उद्देशानं त्यांच्या अर्थीच्या त्यांची जी शैक्षणिक अर्हता आहे त्यानुसार तरी त्यांना जॉब मिळावं, त्या दृष्टीनं हा तरी निर्णय ठीक आहे. विद्यार्थ्यांकरिता फक्त काही कालावधीपुरता 11 महिन्याचा असो की मग ते 1 वर्षाचा असो की 12 महिन्याचा असो विद्यार्थी मित्रांनो. बघा, पहिल्यांदा आपण बघतो आहे कंत्राटी शिक्षक भरतीची जाहिरात आलेली आहे आणि ती जाहिरात कोणत्या जिल्ह्याची आलेली आहे, तर ती जाहिरात जी आहे ती जाहिरात बुलढाणा जिल्ह्याची जाहिरात आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. बुलढाणा जिल्ह्याचं परिपत्रक आलेलं आहे. त्या परिपत्रक पहा, शिक्षण परिषद बुलढाणा शिक्षण विभाग प्राथमिक, हे प्राथमिक शिक्षण विभागाचं आहे. आणि आपल्याला माहिती आहे की ज्या शाळांची संख्या ही 20 पेक्षा कमी आहे, म्हणजे पटसंख्या 20 पेक्षा कमी आहे, या शाळांकरिता हे भरती होणार आहे, कंत्राटी भरती होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यात हे आहे 9 तारखेचं पत्र आहे, 9 सप्टेंबरचं. गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती सर्व, म्हणजे बुलढाणा जिल्ह्यातल्या जेवढ्या काही पंचायत समिती आहेत त्या सर्व पंचायत समितीकरता हा परिपत्रक आलेला आहे. त्याचा विषय सांगतोय तुम्हाला पहा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या 20 व 20 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये सेवानिवृत्त शिक्षक, D.Ed B.Ed अर्हताधारक उमेदवार निवड कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्याबाबत हा त्याचा विषय आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि आपल्याला माहित आहे या ठिकाणी हे भरती म्हणजे पत्रकांचं आलेलं आहे आणि शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद बुलढाणा खरात सरांचं हे पत्र आहे विद्यार्थी मित्रांनो. आता आपल्याला अर्ज भरायचा कसा, हा विनंती अर्ज आपल्याला एक करायचा आहे. सेवानिवृत्त विद्यार्थ्यांसाठी विनंती अर्ज आहे, पण आपण सेवानिवृत्त नाही, आपण D.Ed B.Ed धारक आहोत, मग आपण कसा अर्ज करायचा, तो अर्जाचा नमुना सुद्धा मी Teligram चॅनलला टाकणार आहे. आपल्याला Teligram चॅनलवर या सर्व गोष्टी भेटून जातील विद्यार्थी मित्रांनो. पहा, विनंती अर्ज आहे D.Ed B.Ed विद्यार्थी धारकांसाठी. प्रति आपल्याला अर्ज लिहायचा आहे किंवा अर्ज आपल्याला रेडीमेड अर्ज आहे, त्यात काय काय करायचं आहे हे आपण मी तुम्हाला सांगणार आहे.
प्रति माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बुलढाणा. आता हे जिल्हा परिषद बुलढाण्याचं आहे म्हणून बुलढाण्याचं हे पत्रक आहे. त्याच प्रतीनं जे म्हणजे उद्देशाने दुसरं जे काही असणार आहे दुसऱ्या जिल्ह्यांचं असेल त्या जिल्ह्याचे सुद्धा त्याच पद्धतीने असणार आहे, सारखेच असणार आहे. विषय आपल्याला टाकायचा आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या 20 व 20 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत सेवानिवृत्त शिक्षक D.Ed B.Ed अर्हताधारक उमेदवार निवड कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्याबाबत हा आपला विषय टाकायचा आहे. तुमच्या अर्जदाराचे नाव टाकायचे आहे, महोदय टाकायचं आहे, महोदयमध्ये लिहायचं आहे मी विनंतीपूर्वक अर्ज करतो की मी D.Ed B.Ed अर्हताधारक उमेदवार असून माझी माहिती खालीलप्रमाणे आहे. मग त्यात अर्जदाराचं नाव, वय तुमचं टाकायचं आहे, संपूर्ण मूळ पत्ता टाकायचा आहे, जन्मदिनांक टाकायचा आहे, शैक्षणिक अर्हता टाकायची तुम्हाला, उत्तीर्ण वर्ष टाकायचं आहे, D.Ed कधी झालाय, B.Ed कधी झालाय, नंतर व्यावसायिक अर्हता टाकायची तुमची D.Ed B.Ed ची, शैक्षणिक अर्हता म्हणजे अकॅडमिक 10वी पासून 12वी ग्रॅज्युएशन वगैरे, उत्तीर्ण वर्ष टाकायचे आहे. नंतर तुम्हाला जर पाहिजे असलेली पंचायत समिती, जर तुम्ही बुलढाणा जिल्ह्याची आहे तर तुम्हाला कोणती पंचायत समिती लागणार आहे किंवा कुठे तुम्हाला जॉब करायचा आहे हे सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचे. नंतर अर्जदाराची नाव आणि स्वाक्षरी, हे सर्व जेवढं हा अर्ज जो आहे विनंती अर्ज, हा विनंती अर्ज तुम्हाला जिल्हा परिषदला नेऊन द्यायचा आहे. जिल्हा परिषदेचा जो विभाग आहे प्राथमिक, या ठिकाणी तुम्हाला सर्वांना सबमिट करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा असं परिपत्रक आहे. हे परिपत्रक आपण आपल्या Teligram चॅनलला टाकणार आहोत. आपण Teligram चॅनलची मी लिंक सुद्धा या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकणार आहे, ज्यात तुम्हाला जॉईन व्हायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि ज्या काही आता ही एक जिल्ह्याची आली, अजून दोन जिल्ह्याच्या जाहिराती आलेल्या आहेत, त्या आपल्यापर्यंत अजून पोहोचलेल्या नाहीत. त्या जिल्ह्यांची नावे सुद्धा तुम्हाला सांगतोय आणि त्या बातम्या कुठे येणार आहे ते तुम्हाला कसं माहित होणार आहे त्याबद्दल सुद्धा सांगतोय. हे जे अर्ज आहे हे तुम्हाला त्या जिल्हा परिषदच्या जे प्राथमिक विभाग आहे शिक्षण त्या ठिकाणी तुम्हाला नेऊन द्यायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. नंतर तुम्हाला इथं उल्लेख पण करायचा आहे की तुम्हाला कोणत्या जिल्ह्यामध्ये या अर्जामध्ये, या विनंती अर्जामध्ये तुम्ही प्रिंट सुद्धा काढू शकता. तुम्ही या विनंती अर्जामध्ये लिहायचं आहे की तुम्हाला नेमकी पंचायत समिती कोणती पाहिजे आहे हे सुद्धा आपण लिहू शकता. आता दोन जिल्ह्याच्या ज्या जाहिराती आल्या त्या आहेत, ठाणे जिल्ह्याची जाहिरात सुद्धा आलेली आहे आणि यवतमाळ जिल्ह्याची सुद्धा जाहिरात 13 सप्टेंबरला आली आहे, म्हणजे 2 ते 3 दिवसापूर्वी आलेली जाहिरात आहे विद्यार्थी मित्रांनो. मग ही जाहिरात आपल्यापर्यंत पोहोचलेली नाहीये, परंतु मला सांगू इच्छितो की ही ज्या जाहिराती आहेत ह्या जाहिराती त्या जिल्ह्यातील लोकल जे पेपर आहेत, स्थानिक पेपर जे आहेत त्या स्थानिक पेपरला बातम्या देण्यात येणार आहे, कारण ही त्या जिल्ह्याची बातमी असणार असल्यामुळे संपूर्ण इकडे म्हणजे पेपर फ्रंटला येणार नाहीये, म्हणून लोकल जे पेपर आहेत आपले त्या जिल्ह्याला येणार आहे. त्यामुळे आपले काही विद्यार्थी आहेत आणि आपण जे B.Ed झालेले विद्यार्थी आहेत त्यांनी लोकल पेपर चालत राहा, लोकल पेपर पाहत राहा, जेणेकरून तुम्हाला माहित होईल. नंतर शिक्षण विभागामधले जे काही केंद्र प्रमुख असतील, शिक्षण विभागाच्या संबंधित जर तुम्हाला माहिती असणार, तुमच्या गावचे टीचर्स असतील त्यांचे ग्रुप असतात, त्या ग्रुपला सुद्धा माहिती येत असते विद्यार्थी मित्रांनो, त्यांना सुद्धा विचारत राहा. तुमच्या गावात जे जिल्हा परिषदेची शाळा आहेत किंवा नगर परिषदेची शाळा असतील त्यांना सुद्धा विचारत राहा, म्हणजे जेणेकरून तुम्ही यापासून अपडेट राहाल. आणि आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण आपल्या चॅनलला ज्या ज्या जिल्ह्यांची, जसं आता बुलढाण्याचे आले तर आपण बुलढाण्याचे टाकतोय, आपल्याला आताच आज उद्या जर मिळाले बातमी ही ठाणे जिल्ह्याची किंवा परिपत्रक मिळालं यवतमाळचं, तर आपण आपल्या टेलिग्रामच्या चॅनलला टाकतो आहे. आणि फक्त आपण तेच नाही करत नाही, तर इतर ज्या जाहिराती आहेत त्याचं सुद्धा आपण हे परिपत्रक असो किंवा मग शैक्षणिक जे काही मार्गदर्शन आहे हे सुद्धा आपण या चॅनलला करत असतो. विद्यार्थी मित्रांनो, तर D.Ed आणि B.Ed धारक विद्यार्थी जे असतील त्यांना पुन्हा सांगू इच्छितो की त्यांनी आवर्जून बुलढाणा जिल्ह्यातले असतील त्यांनी आवर्जून फॉर्म भरायचा आहे. ठाणे आणि यवतमाळ जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना सांगतोय की त्यांचं परिपत्रक आलेलं आहे, परंतु आपल्याकडे मिळालं नाही तर आपण शिक्षण विभागातून जाऊन किंवा एखाद्या केंद्र प्रमुखाला किंवा शिक्षण विभागातील एखाद्या शिक्षकाला तुम्ही विचारू शकता की आपल्या ग्रुपला हे असं परिपत्रक आलं आहे का. 20 पेक्षा कमी पटसंख्या किंवा 20 पटसंख्या असणाऱ्या विद्यार्थ्यांना म्हणजे शाळेकरिता जे D.Ed B.Ed धारक जे काही अर्हताधारक आपले विद्यार्थी आहेत त्यांनी हे अर्ज करायचा आहे. या संदर्भात तुम्हाला सीओ जिल्हा परिषदच्या प्रायमरी जिल्हा परिषद शिक्षण विभाग प्रायमरी इथे अर्ज नेऊन द्यायचा आहे. विनंती अर्ज हा त्या त्या जिल्हा परिषदेच्या सीओच्या नावाने असणार आहे. प्रति मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद जे असेल ते यानुसार असणार आहे आणि ते परिपत्रक आपल्या टेलिग्राम चॅनलला उपलब्ध आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि हा व्हिडिओ जे विद्यार्थी आपले D.Ed झालेले आहे, B.Ed झाले त्यांना शेअर पण करा, जेणेकरून त्यांना हे अपडेट मिळेल आणि आपण त्यात गांभीर्यपूर्वक लक्ष देऊन आपण कुठेतरी जॉब मिळेल. कारण आपल्या सर्वांना हे सांगू इच्छितो की जरी हे परमनंट भरती नसेल परंतु आपले वय वाढत चाललेलं आहे. 2012-13 पर्यंत D.Ed ची चांगली क्रेज होती, त्यानंतर विद्यार्थ्यांनी D.Ed बंद केलं, आता 24 चालू आहे, म्हणजे 10 वर्षाच्या आधीचे जे काही D.Ed B.Ed धारक विद्यार्थी आहेत ज्यांची एज आहे 30 आहे, 32 आहे, 35 आहे, या सर्व विद्यार्थ्यांना वय वाढलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा जॉब जो आहे जरी अभ्यास करत असाल तरी पण अभ्यास करता करता तात्पुरती भरती निघेपर्यंत सुद्धा जॉब जॉईन करा, जेणेकरून 20,000 रुपयाचा तुमच्या फॅमिलीला आर्थिक मदत होईल. विद्यार्थी मित्रांनो, याकरता हा प्रयत्न होता. आपण माझ्या या व्हिडिओला कमेंट द्या आणि काय बरोबर आहे अजून जाहिराती संदर्भात हे सुद्धा आपण सांगा विद्यार्थी मित्रांनो, आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.